नमस्कार मंडळी, मी दीपाली, Swamideep Kitchen या चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. भेंडी ही अशी भाजी आहे ती खूप चिकट असते, त्यामुळे तिला बघूनच तोंड फिरवलं जातं. आज मी मसाला भेंडीची रेसिपी घेऊन आले आहे, ती खाताच वारंवार खाण्याची इच्छा होईल. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी आधीच गॅस चालू करून कढई गरम करायला ठेवली होती. कढई छान गरम झालेली आहे. आता मी कढईमध्ये अर्धी वाटी शेंगदाणे घालून घेते. शेंगदाणे छान भाजून घ्यायचं आहे. शेंगदाणे करपून द्यायचे नाही. गॅसची आच लो ठेवायची, कारण कढई गरम असल्यामुळे शेंगदाणे लगेचच भाजतात. शेंगदाणे खरपूस भाजून घ्यायचे आहे. इथे शेंगदाणे छान खरपूस भाजलेले आहे, ते मी एका ताटात काढून घेते. शेंगदाणे गार होईपर्यंत मी एक तुकडा खोबऱ्याचा पातळ आणि उभा कापून घेतलेला आहे. खोबरे आता छान भाजून घेते. खोबरे जास्त काळं करायचं नाही, गवळे गवळे भाजून घ्यायचं. थोडाफार ब्राऊन रंग झाला की मग ते ताटात काढून घ्यायचं. हे बघा, खोबरे छान इथं ब्राऊन रंगाचं झालं आहे, ते मी काढून घेते. आता मी कढईमध्ये 3 चमचे पांढरे तीळ घालून घेते. तेही थोडंसं भाजून घेते. 1 मिनिटभर ते मी भाजून घेणार आहे, करपून द्यायचे नाही. पांढऱ्या तिळामुळे मसाल्याला छान चव येते. आता तीळसुद्धा ताटात काढून घेते. हे बघा, तीनही साहित्य एका ताटात ठेवले आहे आणि छान गारही झालेलं आहे. मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेते. तिन्ही साहित्य व्यवस्थित काढून घेतलेले आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. आता मी ते भसरट वाटून घेते. शेंगदाणे अर्धेही ठेवायचे नाही आणि जास्तही बारीक करायचे नाही, म्हणजे मसाला असा दाणेदार दिसतो आणि खाताना शेंगदाण्याचे तुकडे छान लागतात. आता मी एका ताटात काढून घेते. आता मी त्यामध्ये सुके मसाले घालून घेते. इथे मी 1 चमचा लाल तिखट घालते, अर्धा चमचा हळद घालून घेते, अर्धा चमचा गरम मसाला घालते, अर्धा चमचा धने पावडर घालून घेते आणि अर्धा चमचा मीठ घालते. मीठ मी इथे थोडंसंच घालते. नंतर भेंडीमध्ये अर्धा चमचा मीठ घालून घेईल, त्यामुळे भेंडी आळणी लागणार नाही आणि खारटही होत नाही. सर्व मसाले एकत्र करून घेते. हे बघा, छान एकत्र करून घेतलेले आहे सर्व मसाले. या पद्धतीने सर्व मसाले एकत्र करून घ्यायचे आहे. आता मी बाजूला ठेवते आणि इथे मी भेंडी घेते कापायला. भेंडी मी 250 ग्रॅम घेतलेली आहे, छान धुतलेली आहे 2 पाण्याने. आता एक कापडाच्या साहाय्याने ती पुसून घेते, म्हणजे कोरडी फडफडीत होईल.
भेंडी चिकट असल्यामुळे भेंडी मी आधी कापून घेतलेली नाही, पहिल्यांदा मसाला करून घेतला. इथे मी भेंडी धुतलेली आहे. आता मी एका कपड्याने छान पुसून काढते, त्यामुळे भेंडी छान स्वच्छ होईल आणि कोरडीही होईल. आता मी भेंडी कापून घेते. भेंडी कापताना एक गोष्ट लक्षात घ्या की आपण भेंडीमध्ये मसाला भरणार आहोत. भेंडीचा पुढचा भाग आणि मागचा भाग कापून घ्यायचा आणि भेंडीला मध्ये एक चीर द्यायची, म्हणजे भेंडी दोन भागात डिवाइड होईल. थोडीशी हाताने भेंडीची दोन्ही तोंड बाजूला घ्यायची, म्हणजे त्यामध्ये मसाला भरपूर बसतो. ह्याच पद्धतीने मी सर्व भेंडी कापून घेणार आहे. हे बघा, इथे मी सर्व भेंडी कापून घेतलेली आहे. आता मी त्यामध्ये मसाला भरून घेते, पण त्याआधी मसाल्यामध्ये थोडंसं पाणी मी शिपडते, त्यामुळे मसाला चिकट आणि ओला होतो आणि भेंडीमध्ये जास्त बसतो. हे बघा, सर्व मसाल्याला पाणी लावून घ्यायचं आहे. हे बघा, पाणी थोडंसं शिपडल्यामुळे मसाला छान ओलावा आलेला आहे. आता आपण एक एक भेंडीमध्ये मसाला भरून घेऊया. हे बघा, ह्या पद्धतीने असा मसाला दाबून भरायचा आहे. मसाला भेंडीमध्ये दाबून भरल्यामुळे तेलात परतताना मसाला बाहेर पडत नाही भेंडीमधला, भेंडीमध्ये तो चिकटून राहतो, म्हणून मसाला आपण दाबून भरायचा आहे. हे बघा, ह्याप्रमाणे मी सर्व भेंड्यांमध्ये मसाला भरून घेणार आहे. इथे माझे सर्व भेंड्यांमध्ये मसाला भरून झालेला आहे आणि एवढा मसाला उरलेला आहे. उरलेला मसाला वेस्ट नाही करायचा, तो मी नंतर भेंडीत घालून घेईल. आता मी फोडणी देऊन घेते. इथे मी कढई आधीच गरम करायला ठेवली होती. कढई गरम झालेली आहे, त्यामध्ये 3 चमचे तेल घालून घेते. कढई गरम असल्यामुळे तेल लगेचच गरम होईल. आता तेलामध्ये 4 लसणाच्या पाकळ्या घालून घेते. लसूण मी ठेचलेला आहे. आता मी अर्धा चमचा मोहरी घालून घेते. मोहरी छान तडतडलेली आहे. आता मी त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालते. जिरेही छान तडतडले आहे. आता मी अर्धा चमचा हिंग घालून घेते. आता चमच्याने तेलामध्ये सर्व एकत्र करून घेते.
आता मी भेंडी तेलामध्ये सोडून घेते. सुरुवातीला एक एक करून घाला, नाहीतर तेल अंगावर येईल. नंतर मग सगळी सोडली तरी चालेल. हे बघा, एक एक करून मी घातलेली आहे. आता मी सगळी भेंडी घालून घेते तेलामध्ये. आता चमच्याने छान तेलात एकत्र करून घेते. छान तेलामध्ये भेंडी परतून घ्यायची आहे. आता मी झाकण ठेवते आणि वाफेवर छान शिजवून घेणार आहे. गॅसची आच स्लो ठेवायची आहे, हाय करू नका, नाहीतर भेंडी करपून जाईल आणि त्यातला मसालाही करपण्याची दाट शक्यता असते, त्यामुळे गॅसची आच स्लो ठेवा. अशी मध्ये मध्ये झाकण काढून चमच्याने एकदा इकडून तिकडं करून घ्यायची भेंडी, म्हणजे मसाला खाली लागत नाही, भेंडीही करपत नाही. हे बघा, छान आता इकडून तिकडं करून घेतलेली आहे. आता मी थोडंसं पाणी भेंडीवर शिपडते, म्हणजे जाड ज्या भेंडी होत्या त्याही शिजतील आणि त्यातला मसालाही छान शिजेल. मसाला चांगला तेल पाण्यात शिजल्यामुळे भेंडी अजून चविष्ट होते. आता मी झाकण ठेवून फक्त 5 मिनिट भेंडीला वाफ देणार आहे. हे बघा, इथं 5 मिनिट झालेले आहे. मी आता झाकण काढून घेते. हे बघा, भेंडी इथे छान झालेली आहे. आता चमच्याने परत एकदा इकडून तिकडे करून घेते. आता मी भेंडीमध्ये 1 चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर घालून घेते, त्यामुळे भेंडीला छान रंग येतो आणि तिखटही होत नाही. आता मी त्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालून घेते. मगाशी मी मसाल्यामध्ये अर्धा चमचा मीठ घातलेलं होतं, त्यामुळे आता अर्धा चमचा घालते, त्यामुळे भेंडी आळणी लागणार नाही. आता मी उरलेला शेंगदाण्याचा मसाला घालून घेते आणि 2 मिनिटे तेलामध्ये परतून घेते, त्यामुळे मसाला आणि मीठ हे भेंडीमध्ये छान एकत्र होईल. झाकण ठेवून अर्धा मिनिट वाफ काढून घ्यायची आहे. इथे मी झाकण ठेवते. हे बघा, आता मी झाकण काढून घेते आणि वरून कोथिंबीर घालून घेते.
कोथिंबीर वरून घातल्यावर चमच्याने एकत्र करून घ्यायची भेंडीमध्ये. हे बघा, इथे आपली मसाला भेंडी छान तयार झालेली आहे. मी सर्व करते. जर आजची मसाला भेंडीची रेसिपी आवडली असेल तर तशी मला कमेंट करा आणि त्याचबरोबर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन रेसिपीचे व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. चला तर मग आपण पुढच्या नवीन रेसिपीला नक्कीच भेटू. छान छान खा आणि मस्त रहा.